हे रोजच्या प्रमाणे आपल्याला आहे ना हे खटके खुटके टाकून द्यावा लागत नाही का. हे तुम्ही दोघं आलते ना, कुठे गेलते आपण?
हा कपड्याची पिशवी.
फ्रीज मधलं लपतो काय?
अरे I, I, अरे भाऊ, ते काय कोणता काय बापा, काही नका बोलत
कांड होणार आहे ना आता? होय, काय कांड होणार आहे?
मला काय माहित
उंदीर
काय. अरे मम्मी, काय काय बापा.
टायर वाकलंय
काय हे राव, काय
ते, काय वाकलं ना राव.
आता आता कस काय?
कुठे ते काय वाकडच आहे,
अबा. अरे
ते शीट खाली गेलंय,
सीट खालीच केलेलं आहे.
खाली गेलंय ते, हवा नाही मागच्या टायर मध्ये.
कालच भरली, कालच भरली, काल परत तुम्ही काढली काय दादाच्या सायकलची हवा?
नाही ना, हवा नाही त्याच्यात, हवा नाही ना. <laughs> हा मीच काढली. तर नमस्कार भावांनो, dattabhauच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं जोरदार स्वागत. आता चालू आज थोडं लवकर आलोय. काय आपला रोजचा दिवस इथून सुरुवात होता. आता तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत मी इथूनच दिसतोय, त्याच्यामुळे काय विषय नाही. आणि बाहेर जाण्याचं सध्या आता कसं आहे, दुकानावर थांबावंच लागतंय, तेव्हा बाहेर जाता येत नाही आपल्याला कुठं. आपलं दुकान आणि आपण इथंच येतो, कुठं जाणार नाही. आता कुठं फिरायला गेलं पण ती वेगळी गोष्ट आहे समजा, नाही का. काल पण चांगले कस्टमर झाले आपल्याला काल, बघितलं का? कोण झालं काय? शिमगा तेच लोक. तर भावांनो, रोजच्या प्रमाणे आपण आलोय आपल्या दुकानात. आवरून वगैरे तर घे घ्यावंच लागेल. हे जार इथं दिसला, चला मग घेतो आवरून, नाही का. हे रोजच्या प्रमाणे आपल्याला आहे ना हे खटके खुटके टाकून द्यावा लागत नाही का. खटके खटके खुटके टाकल्याशिवाय काय होणार ते. परत हे इन्व्हर्टरचं पण दाबावं लागतं बटन.
मग फॅन वगैरे, मग काय म्हणते त्याला, बाकीचे बटन वगैरे दाबून द्यावं लागतात. चला घेतो आवरून. जेवण वगैरे करून आलोय, पण इतका गडबडीत आलो जेवण करून यायला पाच मिनिटांनी जेवायला इथले पाच पाच मिनिटं लागले असते. तर का तर बाहेर आपला नवरदेव उभा होता कस्टमर, आपल्याला शर्ट घ्यायचा होता अर्जंट, त्यांचे फोनवर फोन. घरी जाऊन नुसतंच बसलोच होतो जेवायला, ते म्हणे लवकर यावं लागेल, अर्जंट जायचंय. नवरदेव असले मग काय लवकर यावं लागलं. लवकर आलो, तीन शर्ट चॉईस केले त्यांनी एक पाच ते दहा मिनिटातलं घेतलं, जास्त उत्काल नाही. व्हाईट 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 शर्ट घेतले फक्त, पण लय जोरात आलंय, डोळ्यातून पाणी येऊ सर गाडी आज गाडी लयच दामटिली जोरात. झाले कस्टमर झाले, जेवण थोडं घाईच झालं, पण आता दुकानदाराचं हे असंच असतं, नुसतं नावाला शेटजी पण मोकर हाल असतात <laughs> नाही का. चला मग आलोय दादा, बसतो थोड्या वेळ. थोड्या वेळ म्हणजे आता दिवसभर इथंच बसणे आपल्याला, दुसरं काही काम नाही आपल्याला. हे तुम्ही दोघं आलते ना, कुठे गेलते आपण?
हा, कपड्याची पिशवी आणून.
पिशवी आणायला. चला यायचं मग. Pishvya संपल्या होत्या मध्येच कस्टमर चालू होता. हे बघ, हे पिशव्या आणलं, ते पाहिलं कसं झालं. तुम्हाला काय सांगू, कस्टमर चालू होतं, माझ्या लक्षातच नाही पिशव्या आणायचा, आणि एकटा असल्यामुळे लय धावपळ चालू आहे सध्या. कस्टमर ड्रेस वगैरे चॉईस केला आणि द्यायच्या वेळेस मग लक्षात आलं पिशव्या आता संपल्यात आपल्या. एक जुनी पाणी पिशवी ती धूळ बसलेली तिला पुसून बिसून दिलं. मग मग पोरांना घेऊन गेलो बारक्या पोरांना, आता घेऊन आलो. आणि हे बघा हे राडा, हे राडा अजून तसाच आहे. घेत आवरून देवपूजा पण करायची.